जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला ना तरच सगळे सुखी राहा. शेतकरी जर तुम्ही जगवायचा, शेतकऱ्याला चांगलं प्रोत्साहन द्या आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव द्या. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू शकतो. आणि शेतकऱ्याच्या मालाला जर भाव जर भेटला तर शेतकरी. मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही पण मजेत आहात, मी पण मजेत आहे. आज मेथीची भाजी काढायला आपण मळ्यात आलेलो आहे, कारण आज मेथीची भाजी काढण्यात आता मी सुरुवात करीत आहे. हो, रात्री पाणी भरा, रात्री या मेथीच्या एवढ्या डोंगरामध्ये, एवढा डोंगर भाग आहे, या डोंगर भागात आम्हाला रात्रीचं पाणी भरायला यावं लागतं. इथं वाघ, या आमच्या इकडं डो डोंगरामध्ये इकडं वाघ राहत्या. किती शेतकऱ्याचं जीवन कठीण आहे इथं. आणि तुम्ही म्हणत्या भाजीला एवढा भाव का, एवढी जोडी का, सांगा मित्रांनो. तर हे बा, तर रात्रीचं लाईट जर नसली तर आम्हाला रात्रीचं पाणी भरावं यावं लागतं. किती शेतकऱ्याला किती मेहनत घ्यावं लागते. आता मी सकाळचं आलो आहे, एवढी भाजी काढली आता मी. हे बघा तुम्ही, एवढी भाजी काढली. तर एवढी भाजी काढली, आता एवढी भाजी काढायची राहिली. आता ही भाजी काढायची राहिली समोर आपल्या पाठी पुढं समोर. हे बघा, तर आता हिला फवारे किती मारावं लागत या फवारे आणि भाजी बसू नये म्हणून मी चांगली औषधं मारले मित्रांनो. का बाबा भाजी आली लगेच काढायला लगेच असं नाही, तिच्यासाठी आपल्याला मेहनत पण घ्यावं लागते. तर भाजीला मेहनत पण आहे, अशी बिगर मेहनती नाही येत ना. हे बघा भाजी किती भारी आहे. हे बघा तिला फवारे दिले, हे बघा फवारे दिले मस्त, त्याच्यामुळे ती भाजी बसेल पण नाही. भारी फवारे दिले. तुम्हाला जर तुम्ही कमेंट करून मला सांगा. तर भाजीला मरवू नये म्हणून ही बा भाजीची क्वालिटी पहा तुम्ही. भाजी मरवू नये म्हणून मी अशी भारी भारी औषधं ऑर्गॅनिक मारेले, काही हे मारेले. तुम्हाला मी कमेंट करून मला सांगा तुम्ही. तर मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला मेथीची भाजी मेथीची भाजी मरवू नये म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. तो तुम्ही त्या दो व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, मेथीची भाजी मी फवारतोय तो व्हिडिओ टाकलेला आहे या याच्या अगोदरचा, तुम्ही तो पहा. आता मला एकच तुम्हाला सांगायचं मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करीत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे बा आपला किती डोंगर आहे, एकदम डोंगरात आलेलो आहे मी. नैसर्गिक एकदम किती वातावरण एकदम फ्रेश आहे. हे बा आज वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे. पण मित्रांनो आज इकडं आमच्याकडं पाऊस नाही बरं का, पाऊस नाही आज, पाऊस थांबलेला आहे आज. म्हणजे पाऊस आज गणपती गण गणपती बाप्पाचं आता बसून आगमन होऊन आता मस्त आता तीन तीन एक दिवस झाले असतील आता. तर पाऊस थांबलेला आहे आज. वातावरण एकदम ढगाळ आहे. बा आपला डोंगर पहा, तुम्हाला मी डोंगर दाखवित आहे. तेव्हा किती वातावरण, किती नि- निसर्गरम्य वातावरण आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करी जा. मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला आपलं डोंगर आणि आपली शेती तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मा- याच्यातून मी दाखवण्याचा प्रयत्न करीत जाईन. मला तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. तर अं, तुम्ही मला प्रोत्साहन द्या, कारण व्हिडिओला बनवायला मेहनत लागते मित्रांनो. का लगेच व्हिडिओ बनवला आणि लगेच अं, टाकता येत नाही, भरपूर त्याला मेहनत लागते. तशी वाटतं अं, आपण भाजी घेऊन गेलो बाजारामध्ये तर गिराईक लोक लगेच म्हणते का मी एवढ्याला द्या, पाच रुपयाला द्या भाजी, दहा रुपयाला द्या भाजी. पण तुम्हाला सांगतो बा, रात्रीचं इथं वाघ राहते या डोंगरामध्ये. मला रात्रीचं पाणी भरायला लागत ते, कारण दिवसा लाईट राहत नाही आमच्याकडे. लाईट कधी शेतकऱ्यांसाठी सरकार ना आम्हाला कधी दिवसा लाईट दिली? अहो आली तर लाईट आम्ही एवढ्या खाली जातो, तिकडं वडाचं झाड आहे, तिकडं विहीर आहे, तिकडं बटन दाबायचं आणि तिकडून आहे ना परत तिकडं वर यायचं, झटका मारला का. अहो एवढं एवढं तुम्हाला सांगतो, पाच पानभर नंबर असतो आमचे, पाच सहा घर केव्हा ते खाली जाईन वर ये खाली जाईन, आमची पार आम्ही थकून जातोय. आणि तिकडं भाजी काढून नेली का, ही भाजी काढून नेली का म्हणते द्या आम्हाला दहा रुपये द्या आणि पाच रुपये द्या. सांगा शेतकऱ्यांनी जगायचं कसं? अहो शेतकरी शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला ना तरच सगळे सुखी राहा. शेतकरी जर तुम्ही जगवायचा, शेतकऱ्याला चांगलं प्रोत्साहन द्या आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव द्या. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू शकतो. आणि शेतकऱ्याच्या मालाला जर भाव जर भेटला तर शेतकरी समाधान राहिला तर अं, तुम्ही पण समाधान राहा. शेतकरी समाधान राहिलं तर तुम्ही पण खुशी शी- खु खुश राहणार. आणि शेतकरी जर समाधान नसेल मग काय पोशिंदा जर तुम्ही जर ते केला तर शेतकऱ्याचा या जगात मग कोणी सुखी राहणार नाही. सगळ्या जगाला शेतकरीच अं, जगाचा पोशिंदा शेतकरीच आहे. तर अं, मित्रांनो, आता मी एवढी भाजी आता काढली, आता ही भाजी आता मी काढली, आता ही भाजी आता काढून घे बांधून घेतो आता. तर या जोडी आता बांधलेला आहे, या जोडी आता मी आता या जोड्या याच्यात टाकून घेतो आता या बोतमध्ये. या बा मस्त भाजी बांधली आता. तर आज रविवारचा बाजार आहे आज, तर रविवारच्या बाजाराला आज म्हणलो जाऊन येऊ. तिकडे एक गुणी भरून ठेवली, ती बी भाजी काढली, एवढी भाजी काढली घुंगऱ्यात, कारण घुंगऱ्या पातळ व्हायला होता, त्याच्यामुळं हाताने मी फुकून दिलं आणि राळून दिलं. लई कष्ट करावं लागते मित्रांनो. शेती शेती सोपी नाही आहे, शेतीत हा घामच गाळावा लागतो. तर कोण बिगर कष्टाचं नाही आहे. आता जर हे आता जुड्या बांधून घेतो. तर मग आता मस्त आता दहा वाजत आली, सकाळचं आलोय मी, जेवण नाही खावण नाही. हे बघा शेतकऱ्याची किती हाल आणि तुम्ही म्हणत्या का शेतकऱ्याचं लय ती लय शेतकऱ्याचं जीवन लय अवघड मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो, आणि सपोर्ट करीत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. आज सिन्नो केलं तर आज सिन्नरचा बाजार आहे. आज ही मेथीची भाजी आज काढून आज सिन्नरच्या बाजाराला घेऊन जायची आहे. भाजी पण चांगली झाली, भाजी दाखवून भाजी पण चांगली झाली. एवढी काढली दाखव ना भाजी, इकडे दाखव, म्हणजे दाखव नाही काढून ठेवली काय. हे बा भाजी पण आता मस्त आहे एकदम. सिन्नरच्या रविवारच्या बाजारात भाजी घेऊन जायची. तर किती भाजी काढली, भाजी दाखव. भाजी आता काढून ठेवली. तर भाजी आज सिन्नरच्या बाजारला घेऊन जातो, एवढी भाजी बांधतो. आज मी एकटाच आहे, पण आता काय आता एवढी भाजी बांधून घेतो पटापट. रविवारचा बाजार आहे ना आज, त्याच्यामुळे मग बाजारला भाजी घेऊन जातो. भाजी एकदम भारी भाजी झाली आता. वाढला बाजार म्हणते, मग आता पाहू बाजारमध्ये जाऊ. एवढी भाजी काय निघन ती विकून टाकू. भाजी एकदम आता घुंगऱ्या पातळ झाला, त्याच्यामुळं घुंगऱ्यामध्ये भाजी टाकून दिली, त्याच्यामुळं ती भाजी बांधून घेतो आज, काढून घेतो एवढी. बघा भाजी एकदम भारी एकदम भाजी. भाव जर सापडला तर कसे आपलं पैसे होऊन जाते भाजीचे.
कसा वाटलो व्हिडिओ ही भाजी मित्रांनो कमेंट करून सांगा. व्हिडिओ बनवायचा जर असेल तर मला चॅनलला सबस्क्राईब करा. हे बा इथं इकडे डोंगर आहे बा, हे बा इकडे डोंगर आहे बा. हा डोंगराचं तरी आपलं इथं घोंगऱ्या टाकील होता, त्याच्यात घोंगऱ्या गोगराने खाऊन घेतला. तर मग मेथीची भाजी टाकून जवळ जवळ येऊन अशी फिरवणं कॅमेरा जवळ येऊन तिची असं मेथीची भाजी टाकून दिली. तर मग आता जुड्या बांधतो आता. तर आता जवळ आता मस्त टाईम झाला, साडे दहा वाजले. आता पटकन जावं लागेल, आज बाजार आहे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहते चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करीत चला, म्हणजे मला पण मला पण व्हिडिओ बनवण्यास मला जरा थोडा ही काय ही मला पण बरं वाटेल जरा सबस्क्राईब चॅनल झाले म्हणजे, कारण चॅनल बनवायला पण व्हिडिओ बनवायला पण भरपूर मेहनत घ्यावं लागते. तर जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा. आज मेथीची भाजी आज सिन्नरच्या रविवार बाजार नाही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय कृष्ण. दंडवत.